Hello friends, welcome back to my channel. तर काल आपण जे तूप केलं, म्हणजे लोणी वितळून तूप करायला खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, मंद आचेवर सगळं करत बसायला खूप वेळ गेला. त्याच्यामुळे मी काय ते तूप काय भरून ठेवलं नाही, तुमच्यासाठी दाखवायला ठेवलं आहे. आता आपण ते एका चांगल्या कंटेनरमध्ये स्टोअर करून घेऊया. तुम्हाला मी दाखवते की तूप मी कसं बनवलं आहे ते. तर काही लोक तो लोणी वगैरे लावून, म्हणजे दही लावून, विरजण लावून वगैरे सगळं करतात. मी काय तसं केलं नाही, पण तूप एकदम छान निघालेलं आहे आणि कुठलाही जास्ती वेस्टेज नाही झालेलं आहे. तरी आपण तुम्हाला दाखवते मी ते भरून ठेवताना मी तुम्हाला दाखवते. तर आता टेरेसवर आले मी सध्या. सध्या काय टॉवेल वाळत घालायला, आंघोळ आताच झाली, उशिरा झाली, तर जावे लवकर आपण खाली. तर काल आपण हे तूप केलं, भरायला खूप उशीर झाला, म्हणजे ते पूर्ण व्हायला, थंड व्हायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे तो आता मी भरते. पण ते थोडंसं आता हे फ्रीज झालंय, तर आपण परत त्याला थोडंसं गरम करूयात, नॉर्मल गरम करूयात थोडंसं. मेल्ट झाला की आपण हे, कियान जेव्हा लहान होता ना तेव्हा मी ह्या कंपनीचं हरिबाचं तूप मागवायचं, गिरगाईचं. तर त्याचे माझ्याकडे हे मी हे बॉटल्स ठेवलेले आहेत, त्या बॉटलमध्ये आपण हे भरून ठेवूयात. ही माझी तुपाचीच गाळणी आहे. आता ह्याने आपण हे तूप आता जरा मेल्ट झालेलं आहे, परत हे तूप गाळून घेऊया आपण. तर इतकं तूप निघालंय. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण आता ऑलरेडी एक माझ्याकडे बरणी आहे तुपाची. तर हे तूप आता झालेलं आहे, बघा किती छान झालंय. आणि जेव्हा ते असं घट्ट होईल ना तेव्हा ते रवाळ रवाळ होत जाईल. आता मी जेवतीये, साधंसं चपाती भाजी जेवतीये मी, आणि मला जायचं जिमला. आता म्हणजे मी खूप टायमानंतर जिमला चालले परत, तर जेवलेलं जिरायला पाहिजे. चार वाजेपर्यंत आपल्याला जिमला जायचं आहे, तर पटकन जेवते, थोडंसं हेच खाल्लेलं जेवण जिरवते आणि जिमला जायला तयार होते. तर नंतर आपण भेटूया जिममध्ये. काय करते मी जिममध्ये काय माहिती. चला जेवून घेते पहिले पटकन, जेवायला या. शिमला मिरचीची भाजी आणि चपाती घेतली मी, थोडासा भात खाणार आहे मी. तर जेवते पटकन आणि चला चला पटपट आवरूया.
तर आता आपण जिमला आलोय. खूप दिवसांचा गॅप आहे माझा, खूप महिन्यांचा बोललात तरी चालेल, एवढा मोठा गॅप आहे. आता बघूया, जाऊया. पहिलाच दिवस भरपूर वर्कआउट केला मी आज. आता बघूया अजून काय आपल्याला मिळतंय. Finally I am done with my workout. So I am leaving. पहिलाच दिवस होता वर्कआउटचा, पण खूप वर्कआउट केला मी आज, खूप वर्कआउट केलंय. पाय माझे थरथरतात. आता घरी आले आहे आणि कियांनी माझं स्वागत डान्स करून केलंय. बघायचंय कसं? थांबा दाखवते मी तुम्हाला. असं नाचून केलंय त्यांनी. तर आजचा छोटा मोठा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तुम्ही काय करता, व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, असं नका करू. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा, प्लीज करा, छान वाटतं मला. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण आपल्याला जिमला जायचंच आहे. आतापासून जिमचं मी तुम्हाला थोडं थोडं दाखवत जाईन. आज माझा पहिलाच दिवस होता म्हणून थोडंफार तुम्हाला गोष्टी दाखवल्या, पण उद्यापासून तुम्हाला मी अजून काय काय दाखवत जाईन. ठीक आहे. तर तोपर्यंत काय करा, काळजी घ्या, पावसात जास्त फिरू नका आणि जरी बाहेर पडलात, कोण तुम्हाला भेटलं तर त्यांना माझा व्हिडिओ दाखवून सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका सांगायला. हां, बाय बाय.